परम आदरणीय तुळशीराम महाराज सोनवणे महाराजांची प्रवचन सेवा आपण सर्वांनी या ठिकाणी ऐकली. अतिशय बाका बाका प्रसंग आहे. प्रत्येकाच्या हृदयाला चटका आहे. आणि आणि आमचा आमचा आणि या कुटुंबाचं नातं दादा रक्ताचं नातं आहे. आमचे चुलते बाबुराव तुलाजी सोनवणे यांचे भाचे आहे शिवाजीराव. आणि शिवाजीरावांनी खूप हाल अपेष्टा सहन केलेल्या आहेत. शंकरराव, मला हे कुटुंब आणि मला अमिताभ बच्चनच्या आयुष्याची यशोगाथा माझ्या डोळ्यासमोर आली. अमिताभ बच्चन आयुष्यामध्ये दोन वेळेला तडा असं तडाला गेले, कर्जबाजारी झाले दोन वेळेला आणि पुन्हा जिद्दीने वर आले. मी उपमा याच्यासाठी दिली, ते अमिताभ होते आणि कृषीमधलेही अमिताभ होते. शिवाजीरावांनी कधी आपल्या आयुष्यामध्ये हाक मारली नाही. नखापासून तर केसापर्यंत लोकांच्या देणदारी होते, पण चार भिंतीमध्ये उभं राहून सगळ्यांना सांगायचं की आज ना उद्या तुमचा सगळ्यांचा रुपया रुपया देते. हल्ली लोक व्हायरल होतात थोड्या कर्जाने, पण शिवाजीरावांचं धारिष्ट मी माझ्या डोळ्याने अनेक वेळा पाहिलं. शंकरराव इथं आहे, आमचा संजयराव इथं आहे. वेगळ्यांचा पण फार मोठा सहभाग ह्या कुटुंबाला उभं करण्यामध्ये, ते आम्हाला नाकारता येणार नाही. खरं तर परिस्थिती जेव्हा आपल्या बाहेर असते, आपल्या बरोबर नसते, त्यावेळेला खूप लोक टोचन करत असतात. हे देतील का, अहो हे संपले, तुमचे पैसे बुडले. धारिष्ट पाहिलं मी या कुटुंबाचं. आणि खरं त्या दोन मुलांना वडिलांची फार मोठी साथ होती. बाळाला काही झालं ना तरी लोकांचा रुपया नाही ठेवायचा, एकच वाक्य राहायचं, एक रुपया नाही ठेवायचा आपण, आपल्या नावाला बट्टे नाही लावायचा. आम्हाला अभिमान आहे की हे कुटुंब आमचं आहे, आमच्या रक्तमासाचं आहे, जिद्दी आहे, कष्टाळू आहे, कणवाळू आहे.
पिंपळवणीची खाण तिथून इकडं ही माती इकडं आली आणि इथं या संपूर्ण परिसरामध्ये वामन परिवाराने बंगळवाडीमध्ये आपलं स्वतःचं अधिष्ठान उभं केलं. मला पांडुरंग बनकरांनी सुद्धा आठवण झाली. पांडुरंग बनकर सुद्धा मुंबईवर आले, ते अशीच परिस्थिती होती, पण इथं आल्यानंतर ते शेतकऱ्यामध्ये उजवे ठरले. शिवाजीराव दोन वर्षापूर्वी गेले, बबुशेठ झालं, पंकज झालं. ही पुरं खरं तर एक दीपस्तंभ स्तंभासारखी लढली, तेव्हाच राहिली. आले ते फार काय पैशावाले अशातला भाग नाही, पण मात्र संशय पालेवर आहे, लढायची हिंमत आहे आणि ह्या मातीला छाती द्यायची ताकद त्यांच्यामध्ये आहे. पंकजरावांना पदावर घेतला, सन्मान केला, दादा तुम्ही सन्मान केला एक योग्य माणसाला. माझी बाकी बाहेर गेली होती, कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याला तुम्ही संचालक पदावर घ्या आणि त्यातलं सगळ्यात उंच आणि उजवं काम भविष्यात जर काय केलं असेल ना, तर पंकजला तुम्ही दोन तालुक्याचा संचालक केलं. पाच हजार पाच हजार टन ऊस कशाला मागतात? हल्ली सगळे शेतकरी शेती नको शेती नको अशी परिस्थिती भूमिका ठरवणारी सर्व लोकांना हा आदर्श आहे की होय शेतीच आम्ही करू शकतो आणि शेतीतून उत्पन्न घेऊ शकतो, हे म्हणणारे पंकजचं नेतृत्व होतं. त्याच्या जाण्याने फार मोठं दुःख झाले खरं तर. आज शिवाजीराव असते तर तुटले असते. पंकजचा असं काय निधन होईल असं कोणाच्या स्वप्नात सुद्धा नाही. आणि तर इथून पुढे त्यांचे सोन्याचे दिवस सोन्याचे दिवस येण्याची परिस्थिती चालू झाली होती. आमचा बाबा सुद्धा तेवढाच त्याच पद्धतीचा कणखर लढाऊ वृत्तीचा त्याचा भाऊ. तुम्ही आम्ही सगळ्यांना शब्दे का त्याला आधार देऊ, पण त्या शब्दाने काही ठोकर किंवा अशोकदादा शब्दाने काही कुटुंबात उभं राहण्याची परिस्थिती नाही. दुःख अतीव आहे. मला आमच्या नवनाथचा फोन आला होता. नवनाथ म्हणजे आमचा भावनाचा गाडव्याचा भाचा नवनाथ डोंगरे. मला दादा काय करता येईल का त्या पंकजच्या नावा गावासाठी आपल्याला काय करता येईल का? बघा, विघ्नहर कारखाना संस्थापक म्हणून निवृत्ती शेट्टी चालू केला, त्यावेळेला मी नव्हतो तालुक्यात. पण मी इथं आल्यानंतर मी म्हटलं की मरणोत्तर शिवनेर भूषण निवृत्ती शेठ शेरकर सहकारामध्ये दादांनी कुठं काम केलं म्हणून मरणोत्तर आदरणीय माजी आमदार शिवाजीराव काळे शेतीमध्ये इतका जबरदस्त काम केलं म्हणून शंभर टनापेक्षा जास्तच उत्पन्न, शंभर एकरमध्ये जास्तीची द्राक्ष उत्पन्न केलं म्हणून आमच्या माधवशेठ वाघ, शेतीची फार मोठी उंची वाढवली म्हणून किरण शेठ पेठेकर, मुरलीधर शेठ काळे पूर्व पट्ट्यामध्ये आपले, या सगळ्या लोकांना त्यांच्या सन्मानाची उंची तात्यासाहेब गुंजाळ शेतीबरोबर त्यांनी केलेले कॉलेजचं काम. आणि मग नवनाथ बोलल्यानंतर मला रात्रभर माझ्या डोक्यात तोच विषय राहिला, काय करावं. तर मी सांगतो, पंकजचा कष्ट पाच हजार टनाचा आम्ही वाया जाऊ देणार नाही. महाराष्ट्र शासनाचा किल्ले शिवनेरी शिवनेरी भूषण पुरस्कार मरणोत्तर त्यांच्या कुटुंबाला बहाल केला जाईल. दुःख आहे आणि या दुःखामध्ये आपण सर्व मोठ्या संख्येने उपस्थित राहिला. मी कारखान्याला सुद्धा विनंती करेल, माझे मित्र आहेत सत्यशील दादा, दादा दोन गोष्टी करा. कारखान्याचा वर्षातून एकदा जो काय कुठला तुम्हाला कार्यक्रम जर तुमचा सन्मान करत असेल त्या सन्मानाच्या पुरस्काराला आदर्श शेतकरी, आदर्श ऊस उत्पादक करून आदरणीय पंकज भाऊ यांचे अनंत काळापर्यंत नाव राहण्यासाठी त्यांच्या नावाने पुरस्कार कायमस्वरूपी जाहीर करा. आणि दुसरी गोष्ट, याच कुटुंबामध्ये माणसं खूप आहे आपल्या अवतीभोवती, शब्द तुमचे फार गेले असते, परंतु या कष्टाने, या घामाने घामाने भिजलेल्या शेतकऱ्याला पंकज गेला असेल तरी त्याचा आत्मा आपल्यामध्ये आहे. त्याच्याच कुटुंबामध्ये त्याच्या भावाला या काही साडेचार वर्षाची पुन्हा एकदा कारखान्यावर संचालक म्हणून संधी द्या. तुम्हाला त्या ठिकाणी सांगतो, सगळ्या लोकांना समाधान आहे. तुम्हाला अधिकार आहे, तुम्ही एकवीस लोक निवडता, परंतु हे कुटुंब असं होतं, हे कुटुंब निस्वार्थी, निर्विवाद आणि ज्यांनी कष्टाने तुमच्या या पदाची खरं तर निर्मिती करत असताना तुम्ही त्या कुटुंबाला सन्मान द्यायचा प्रयत्न, तो सन्मान अबाधित ठेवा, या कुटुंबाचा सन्मान अबाधित ठेवा. एवढंच या निमित्ताने सांगतो. तो माझा अधिकार जरी नसला तर एक पालक म्हणून, या तालुक्याचा आमदार म्हणून आपल्याला या कुटुंबाच्या प्रती असं भावना व्यक्त करताना जे आज आमच्याकडे दाखवून आलं एवढं सांगायला उभा आहे. आपण सर्वजण सगळी मंडळी आला, खरं तर सगळ्यांनाच बोलता येईल, दुःख प्रत्येकाच्या हृदयामध्ये आहे, पण वेळेचा भान ठेवून आपल्या सर्वांच्या वतीने तालुक्याचा आमदार या नात्याने किल्ले शिवनेरी आपला माणूस, महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र विधानसभा, महाराष्ट्र शासन आणि तमाम काळाची सेवा करणाऱ्या माझ्या सगळ्या शेतकरी बंधू भगिनीच्या वतीने, कष्टकऱ्यांच्या वतीने, कामगारांच्या वतीने आणि आपल्या सर्व उपस्थित बंधू भगिनीच्या वतीने या आदर्श पंकजला अभिवादन करतो, अखेरची भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. ओम शांती, ओम शांती, ओम शांती.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.